धाराशिव येथे व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण संचालनालय मुंबई तसेच राईट वॉक फाउंडेशन उत्तर प्रदेश यांच्या संयुक्त विद्यमाने उद्योग संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि उद्घाटक धाराशिवचे निवासी जिल्हाधिकारी महेंद्र कुमार कांबळे तर अध्यक्षस्थानी जिल्हा व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण अधिकारी प्रवीण अवताडे हे होते. व्यासपीठावर छत्रपती संभाजीनगरचे विभागीय प्रशिक्षण अधिकारी दिनेश निकम, टाटा मोटर्सचे सुधीर कुलकर्णी, धूत ट्रान्समिशनच्या जनरल मॅनेजर अंजली भट, धाराशिव लघु भारतीचे अध्यक्ष निशांत होनमोटे, प्रकल्प अधिकारी कुमार स्वामी आणि रूपामाता ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष व्यंकटराव गुंड यांची उपस्थिती होती. निवासी जिल्हाधिकारी कांबळे हे म्हणाले की या शिकाऊ योजनांची सुरुवात धाराशिव जिल्ह्यापासून होत असून ही आनंदाची बाब आहे. हा जिल्हा ग्रामीण आणि उपेक्षित समजला जातो, मात्र पुढील काळामध्ये अशा नवीन योजनांमुळे उद्योग साक्षर होऊन नक्कीच उद्योगी जिल्हा म्हणून ओळख निर्माण होईल. या प्रसंगी राईट वॉक फाउंडेशनच्या जिल्हा प्रकल्प अधिकारी दामिनी पांचाळ यांनी I T I आणि एच एस सी व्होकेशनल विद्यार्थ्यांसाठी सुरू होत असलेल्या एन ए पी एस म्हणजेच राष्ट्रीय शिकाऊ योजना आणि एम ए पी एस म्हणजेच महाराष्ट्र राज्य शिकाऊ योजनेची माहिती, विद्यार्थ्यांना मिळणारे विद्यावेतन आणि रोजगार संधींबद्दल विवेचन केलं. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.